हॅलो, माझ्या चॅनलमध्ये परत एकदा सगळ्यांचं स्वागत. तर आज जसं की तुम्हाला दिसतंच आहे की मी काय काय करणार आहे, तो म्हणजे आपला नाश्त्याचा सगळ्यात फेवरेट प्रकार, तो म्हणजे पोहे. आता हे जे पोहे आहे ते मी छोट्या प्लेटनी 3 प्लेट पोहे घेतले आहे आणि ते मी धुवून घेतले. त्यानंतर ते बाजूला ठेवून दिले आणि आता जी फोडणीची तयारी असते ती सुरू केली. त्याच्यामध्ये आता एवढ्या पोह्यांसाठी एक मोठा कांदा मी वापरते आहे. इथे कांदा चांगला चिरून घेतला आणि त्यानंतर एक बटाटा वापरणार आहे, तर तो बटाटासुद्धा चिरून घेतला आणि एक मिरची आणि कोथिंबीर यांचा वापर करणार आहे. तर आता बटाटा चिरल्यानंतर मी चिरली मिरची आणि कोथिंबीर. आता मिरची तुम्हाला मोठी दिसत असेल इथे, पण ही मिरची तिखट नाही आहे, त्याच्यामुळे एक मिरची आरामात एवढ्या पोह्यांमध्ये टेस्टला छान लागते. आणि कोथिंबीर सर्वात शेवटी चिरून घेतली आणि मग हे जे भिजवलेले पोहे होते ना, याच्यामध्ये मी लिंबू पिळलं थोडं आणि थोडी कोथिंबीर घालून छान मिक्स करून घेतलं. यांनी पोह्यांची जी चव आहे ती खूप वाढते. आता इथे दिसतंच आहे की फोडणीची तयारी झालेली आहे. त्यासाठी सर्वप्रथम तेल घातलं, त्याच्यानंतर त्यात जिरं, मोहरी, हिंग, कढीपत्ता, मिरची आणि दाणे घालून घेतले. तर दाणे घातल्यानंतर ते थोडं परतून घेतलं आणि मग घातला कांदा. कांदा पण चांगला परतून घेतला आणि मग घातले बटाटे. आता खूप लोकं कांद्या पोह्यांमध्ये बटाट्यांचा वापर करत नाही, पण आमच्याकडे आम्ही बटाट्यांचा वापर करतो, कारण त्यांनी ना पोह्यांची जी टेस्ट आहे ती खूप वाढते. आणि बटाटे टाकल्यानंतर आपण जे रेग्युलर मसाले आहेत ते घातले, हळद, तिखट, धने जिरे पूड, मीठ. आता खूप लोकं याच्यामध्ये तिखटाचा वापर करत नाही, पण तिखटाचा वापर मी करते. मला थोडं तिखट आवडतं आणि आमच्याकडे सगळ्यांनाच असे पोहे आवडतात. त्यानंतर त्याच्यामध्ये पोहे घातले, पोहे चांगले मिक्स करून घेतले आणि एक वाफ येऊ दिली. आता एक वाफ आल्यानंतर त्याच्यामध्ये परत ना थोडं लिंबू पिळलं आणि परत एक वाफ दिली. आता हे जे पहिले पोहे भिजवल्यानंतर थोडं लिंबू आणि कोथिंबीर मी त्यात जे पिळून घेतलं होतं ना, ती टिप मला माझ्या वहिनीनी, ऋता वहिनीनी सांगितली होती. त्यांनी पोह्यांची चव खूप वाढते. ती खूप उत्तम पोहे करते, तर त्यामुळे त्या टिपचा वापर मी जरूर करते पोहे करताना. आणि परत एक वाफ देऊन हे टेस्टी आणि हेल्दी पोहे तयार होतात. तर असे पोहे तुम्ही पण जरूर करून बघा, तुम्हाला ते नक्कीच आवडतील. बटाटा आणि तिखट घालून केलेले पोहे, जे की टेस्टी लागतात, हेल्दी असतात. आणि मला असं वाटतं की आपल्या प्रत्येकाच्या घरात आठवड्यातनं एकदा किंवा कधीकधी तर दोनदासुद्धा असे पोहे नक्कीच होतात.